नमस्कार सर्वांना, गोल्डन डायरी सेवन झिरो एटमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. साहित्यावरून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की आज आपण काय बनवणार आहोत ते. आज आपण बनवणार आहोत आलूचा पराठा. त्यासाठी आपण हे सर्व काही साहित्य घेतलेलं आहे. पाच ते सहा बटाटे घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरलेली घेतलेली आहे, आलं लसूण हिरवी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे, धण्याची पूड घेतलेली आहे, हळद, चाट मसाला, थोडंसं लिंबू, ओवा आणि जिऱ्याची बारीक भरड करून घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, कसुरी मेथी साधारण एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक असा. आता आपण गव्हाचं पीठ इथे छान असं मळून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक चमचा मैदाही घालणार आहोत, त्यात थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि ओवा आणि जिऱ्याची जी पूड करून घेतलेली आहे तर ती थोडीशी घालणार आहोत. हळूहळू पाणी मिक्स करून आपण ह्याची कणिक मळून घेणार आहोत. फार सैल नाही आणि फार घट्ट नाही अशी कणिक मळून घ्यायची आपल्याला, छान अशी. एक चमचा तेल टाकून आपण ही कणिक छान एकजीव करून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं आपण हिला झाकून ठेवूया. हे बटाटे आपण इथे स्मॅश करून घेणार आहोत हातानेच. तुम्ही किसणीनेही किसून घेऊ शकता. बटाटे उकडताना ना चाळणीमध्ये घालून जर आपण उकडून घेतले तर छान कोरडे असे उकडले जातात. डायरेक्ट पाण्यामध्ये घालून जर आपण ते उकडले तर कधी कधी चिपचिपीत होण्याची शक्यता असते आणि जे आपलं सारण असतं ना तर ते ओलसर तयार होतं, मग पराठे तयार करताना ते फुटण्याची पण शक्यता असते. हे असे कोरडे आणि छान असे स्मॅश सहजगत्या केले जातील असे बटाटे आपण घ्यायचे. आता आपण ह्याच्याने स्मॅश करून घेऊया. आपला हा बटाटा स्मॅश झालेला आहे पूर्णपणे.
पराठा करताना ना असा व्यवस्थित गोळा झाला पाहिजे. हम्म. आता आपला हा बटाटा व्यवस्थित स्मॅश झाला, आपण पराठे करायला घेऊया. सारण तयार करण्यासाठी आपण साधारणतः दोन चमचे तेल ह्याच्यात घालणार आहोत. एक चमचा मोहरी टाकायची आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे. आपली मोहरी छान तडतडली की मग त्यात साधारण एक आपण कांदा बारीक चिरून घालायचा आहे. हा कांदा मंद गॅसवरती आपण छान परतून घ्यायचा. ह्यात थोडंसं मीठ टाकलं ना की हा कांदा चांगला मऊसूत होतो आणि लवकर शिजला जातो. थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. कांदा छान मऊसूत झालेला आहे. आपण आता ह्याच्यात आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची भरड घातली आहे. ह्याचा कच्चेपणा जा जाईपर्यंत आपण छान त्याला परतून घेऊया. साधारण एक ते दीड मिनिटं लागतो. मी यात एक इंच साधारण आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि सहा ते सात अशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता ह्यात आपण थोडीशी हळद, धणा जिऱ्याची पावडर ही टाकणार आहोत. थोडासा चाट मसाला. ह्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकता किंवा मग लिंबाचा रसही घालू शकता. पण लिंबाचा रस घालत असाल तर बटाट्याची भाजी पूर्ण झाल्यानंतर गॅस बंद केल्यावर तो लिंबू पिळायचा, म्हणजे त्याचा आंबटपणा आपल्याला लक्षात येतो. आता हा किसलेला बटाटा आपण ह्यात घालणार आहोत. आणि वरतून चवीनुसार मीठही टाकणार आहोत. हे छान एकजीव करून घ्यायचं.
यात महत्त्वाचे टिप्स म्हणजे कधी कधी काय होतं ना, आलू पराठा तयार करताना हे जे सारण असतं तर हे जरा जास्त ओलसर होऊन जातं. मग त्यासाठी आपण पोहे खातो ते पोहे घ्यायचे, थोडेसे गरम करून घ्यायचे कढईत, मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्यायची आणि मग त्याच्यात ते मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्याचा तो ओलसरपणा पूर्ण शोषला जातो आणि आपले पराठेही खूप छान होतात. वरून कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा आपण हे छान असं हलवून हे सारण पूर्ण गार होईपर्यंत त्याचे पराठे करता येणार नाही, तर गार होण्याची वाट पाहूया. पंधरा वीस मिनिटांनी गार झाले की आपण त्याचे पराठे लाटायला घेऊयात. आपलं सारण पूर्ण गार झालेलं आहे. आपण त्यात थोडंसं लिंबू पिळून पुन्हा हे एकजीव करून घ्यायचे. ह्याचे उंडे तयार करून आपण पराठा लाटायला घेऊया. कणिक छान मऊ झालेली आहे. कणिक एकदम व्यवस्थित तिंबली गेली की छान पराठे मऊसूत आणि क्रिस्पी होतात. आता आपण ह्याच्या लाट्या तयार करून घेऊया. लाटी ही सारणापेक्षा थोडी लहान करून घ्यायची. आपण हा उंडा पिठात घोळवून घेऊया. हलक्या हाताने लाटून घेऊन त्यात आपण हा उंडा घालायचा आहे. आपण जसं मोदक तयार करतो तसं सगळ्या बाजूंनी असं करून घ्यायचं आणि हलक्या हाताने प्रेस करून थोडंसं पीठ लावायचं. हलक्या हलक्या हाताने असं दाबून काठाने हळूहळू लाटत जायचं. असं केल्यामुळे आपला पराठा कुठेच फाटत नाही, तुटत नाही आणि छान असा रेडी होतो. हे बघा, आता आपण ह्याला छान भाजून घेऊया. आपला पराठा लाटताना थोडासा सुद्धा सारण बाहेर आलेलं नाही, त्याचं कारण बटाटा उकडताना घेतलेली काळजी.
थोडंसं साईडनी तेल टाकून आपण ह्या छान भाजून घेऊया. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन जर आलू पराठे बनवले तर हे अगदी सोपे आहेत. मी तेल टाकून हे शेकवून घेते. तुम्ही तुपासोबतही शेकवून घेऊ शकता. आपण कणिक मळताना जेव्हा थोडासा मैदा त्यात घातला होता, त्याचं कारण हे होतं की हे जे वरचं स्ट्रक्चर आहे तर हे थोडंसं कडकपणा येण्यासाठी म्हणून आपण त्याच्यात मैदा घातला होता. थोडासा वरचं जे आहे ते कडूपणा त्याला आला की जरा खायला पण मजा येते. तुम्ही बघू शकता आपला हा पराठा छान फुगलेला आहे, एकदम गुबगुबीत झालेला आहे. इथे आपला गरमागरम मस्त असा आलूचा पराठा रेडी झालेला आहे. तो मी दह्यासोबत आणि अमूल बटरसोबत सर्व केलेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गोल्डन डायरी सेवन झिरो एटला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळेल आणि तुम्ही माझे सर्व व्हिडिओ पाहू शकाल. धन्यवाद.